नाहीये, आपण वनवासासाठी आलोय ना, ते कार्य आपण करावं असं तिला सांगावं वाटतं. पण ही कसं बोलावं असं वाटत होतं. पण आता थोडं सगळं शांतता होती, एक तर ते स्थान सोडायला लागलेलं होतं आणि मग आता नवीन स्थानाचं काय म्हणतात थोडंसं आपल्याला टेन्शन असतं ना तसं, तर त्यांचा श्रम घालवावं म्हणून बडेच आपली म्हणते कोण, सीता. अहो म्हणे हा धनुष्य कशासाठी आता ठेवा ना, त्याचं काय काम आहे. तर म्हणले का, तर आपल्याला वनवास करायचा आहे ना, कुठे युद्ध करायला जायचं आहे. बघा स्त्रिया आपल्या भोळ्या बाबड्या मताप्रमाणे, मग मी तुम्हाला सगळ्यांना भोळ्या बाबड्या म्हटल्या, लाज राखा त्याची माझी. पंढरीनाथ भगवान की जय. तर म्हणे कशाला ते धनुष्य, ते ठेवा बाजूला, बघो सीते मग म्हणशील घ्या परत. ओ कशाला, पण आपलं कार्यच काय आहे वनवास, मग कशासाठी पाहिजे. अगं हे श्वापद असतात, कुठे हे वनचर असतात, कुठे निशाचर असतात, रात्रींचर असतात, तर आता तर त्याची काही गरज नाही ना, चला. आणि म्हणून ते म्हणाले असू दे, जरा आपण स्थान बघूया आणि मग हे ठेवतो. हां, कारण काय होतं, कशाला जायचं झालं तर ते गांडीव पाठीवर किंवा ते कोणाला तरी लक्ष्मणा धर म्हणायचं, सीते धर म्हणायचं, ती अडचण होत होती असेल. त्यामुळे कुठे जागा बघितली तर ठेवूया. आणि जेव्हा आता विराट नावाच्या त्या राक्षसाने उचलून घेतलं, आर्य आर्य वाचवा म्हणते, भाऊजी वाचवा, तेव्हा रामाने शरसंधान सोडलं आणि त्या विराधाचा वध केला. आता हे संकट आलं होतं की नाही, हे संकट तर दूर झालं. आणि जेव्हा सीता हातात मिळाली तेव्हा म्हणाले काय करू जानकी, धनुष्य ठेवू का? काय विचारलं, धनुष्याचं काही काम नाही, ठेवू का? मूक मनाने गप्पच राहिली का, तर हे असले सगळे प्रसंग पुढे येतच राहणार, त्यामुळे मी आपण चुकीचं बोललो ही खात्री झाली. तर अशा प्रकारे विराधाचा राक्षसाचा वध केला. पुढे पुढे जाऊ लागले, तसं शरभंग ऋषींचा आश्रम लागला. नाव काय उद्या विचारणारा सांगता आलं पाहिजे, काय नाव? शरभंग. आता हे तपस्वी होते, केवळ केवळ विष्णू भगवंतांचं दर्शन व्हावं ह्या एकमेव त्या तपस्येचा हेतू होता. आणि त्यामुळे त्यांची वाट पाहत पाहत ते आपलं अवघं आयुष्य त्यांनी त्या समाधीत घालवलं. आणि अशा प्रकारे त्या आश्रमाकडे आल्यानंतर त्यांनी राम लक्ष्मण सीता त्यांच्या समोर गेले, त्यांचं दर्शन घेतलं आणि योग सामर्थ्याने त्यांनी जाणलं की ज्याची प्रतीक्षा करत होतो ते प्रभू आज आले. भले ते मानवाच्या रूपात आहेत पण ते विष्णू भगवंत आहेत. आणि म्हणून नेत्र उघडले, त्यांनी दर्शन घेतलं. आणि काय सांगू, त्यांचं जे ज्याच्यासाठी त्यांनी हे सगळं केलं होतं ते सगळं फलित झालं. आणि म्हणाले प्रभू आज्ञा द्या. इतकं नव्हे तर प्रभूने विचारलं आज्ञा तर देईन, पण भरद्वाज मुनीने मला चित्रकूट सांगितला होता, आता आपण मला सुचवा की मी कुठे राहू.
मला राहण्याचं स्थान सांगा. तेव्हा ते म्हणाले की प्रभू, आपण पंचवटीत राहावं. त्यांनी आज्ञा केली, त्याने ते स्थान सुचवलं की ती जागा तुम्हाला योग्य आहे असं म्हटलं. हे वीरबाहू, चित्रकूट ते पंपा सरोवर हा दक्षिण पथाचा भाग पूर्वीपासून तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, पण सध्या राक्षसांच्या त्रासामुळे हा सर्व भाग मृत्यूचा सापळा बनला आहे. असे म्हणत त्याने दूर असलेल्या अस्थींचे डोंगर दाखवले की कसे माणसांना मारून खाऊन ह्या राक्षसांनी केलेले आहे. पण जर आपण तिथे वस्ती केली तर ह्या सगळ्यांच्यापासून ऋषीमुनींचे संरक्षण होईल. आणि पुढे पंपा सरोवर आहे, त्याच्या भागात मतंग ऋषी त्यांचा आश्रम आणि कोणीतरी तुमचं वाट पाहत आहे, असं त्या मार्गाने मार्ग क्रमण करा असं म्हटलं. आणि स्वतःच्या योग सामर्थ्याने स्वतःच्या शरीराला अग्नी लावून त्यांनी स्वतःला भस्म केलं. त्यांना नमस्कार करून, त्यांचे अंत्यसंस्कार करून राम लक्ष्मण जानकी आता पुढे मार्गस्थ झाले. जसं त्यांनी सांगितलं तसं एक एक पाऊल पुढे सांगितलं. तपाची ही भूमी असुनी जवळी राक्षस भये, जगाया नाही जी सुरक्षित सकला तापशी इये. विनंती ही रामा सुखद मुचे जीवन करी, तुझ्या वाचोनी ना कुणी करू शके नष्टच वनी अरी. की रामा, तुझ्याशिवाय कोणी ह्या अरीना म्हणजे शत्रूंना नष्ट करणार नाही. आणि म्हणून या रामाने पंचवटीत आपला मुक्काम करायचा ठरवला. आणि त्याच मार्गात जाताना त्यांना अगस्ती आणि सुतीक्ष्ण यांचे आश्रम लागले. त्यांची त्यांनी पाद्यपूजा केली, त्यांच्याजवळ बसले. आणि त्याच वेळी अगस्ती ऋषींनी अनेक शस्त्र अस्त्रविद्या ह्या दोघा बंधूंना दिल्या.